हे आहे मल्हार भक्त निवास आणि इथे खूप स्वस्त रूम पण आहेत आणि व्यवस्थित सगळं काही क्लिनिंग वगैरे आहे. तर आम्ही आता दर्शनासाठी निघालो. सकाळी साडेसहा पावणे सात वाजले.
जय मल्हार.
जय मल्हार. देवांश, हॅपी बर्थडे. कुठे चालला तू? कुठे? भूर.
आज देवांशचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानेच आम्ही इकडे दर्शनासाठी आलो आहोत. तर आता आधी नाश्ता वगैरे करतो आणि नाश्ता करून वगैरे लगेच निघतो. पोहे वगैरे होतं, खूप छान होतं, टेस्ट पण मस्त होती, चटणी वगैरे होती पोहेसोबत. आता नाश्ता झाला आणि आम्ही आता निघालो इथून. तर सकाळी बरेच दुकानं बंद आहेत आणि बरेच आहेत उघडी. तर चला बघूया आता किती गर्दी मिळते वगैरे, काहीच माहिती नाही आहे. आणि जेजुरीला आम्ही फर्स्ट टाईम येतो आहे. कधीपासून आम्ही ट्राय करत होतो पण जमतच नव्हतं जायला वगैरे. तर आता फायनली देवांचा बड्डे पण होता, तर आम्हाला देवदर्शन करायचं होतं, बड्डे घरी करायचा नव्हता. तर मग आम्ही ठरवलं की जेजुरी जाऊया. इथे आधी आपण गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडू. देवांशची खूप मस्ती चालू होती, त्याला एवढं मस्त वाटत होतं ना इकडे. आणि निर्भय पण मस्त एन्जॉय करत होता. एकदम फर्स्ट टाईम बघतायत ते सगळं, तर त्यांना थोडं विशेष पण वाटत होतं की सगळीकडे हळद हळद का आहे, येल्लो येल्लो का आहे, असे सगळे प्रश्न होते त्यांचे. तर आता इथून आम्ही भंडारा वगैरे सगळं घेतलं आणि निघालो आता. इकडे आहोंनी मला उचलून घेतलं आणि दहा पायऱ्या चढलेत. आता देवांश पण स्वतः चालतोय मस्त. थोड्या उंच पायऱ्या आहेत तर चढायला थोडं त्रास होत होता मम्मी पप्पांना वगैरे, पण चढलेत पण व्यवस्थित. आज गर्दी वगैरे खूप कमी वाटते कारण आम्ही खूप सकाळी आलो आहेत, लवकर आलो आहोत, तर गर्दी दिसत तर नाही आहे. इकडे दृष्ट उतरवली देवांशची. देवांश मस्त बघतोय त्यांच्याकडे. देवांशी झाल्यावर नंतर निर्भयची पण दृष्ट उतरवून घेतली आणि मग तिथून आम्ही पुढे दर्शनासाठी गेलो.
मम्मी पप्पां ते कसे हळूहळू येत आहेत, पाय वगैरे दुखत आहेत पप्पांचे, पण ठीक आहे, तेवढं मॅनेज करतायत ते. इकडे देवांश हट्ट करतो आहे पप्पांना की मला खाली सोडा, त्याला एकटं चढायचं आहे, पण थोडी भीती वाटते म्हणून त्याला सोडत नव्हतो, पण नाही ऐकलं त्याने. शेवटी तो उतरलाच आणि बघा तो कसा चढतोय आता हळूहळू मस्त. देवांचा हा दो दुसरा बड्डे होता, तर घरी करायचा नव्हता आम्हाला, म्हणून मग विचार केला की देवदर्शन करूया. सो मग आम्ही मस्त जेजुरीला आलो आणि याच्यानंतर पण पुढे प्रतिबालाजी वगैरे करणार आहोत. बसला तो तिथे मस्त हळूहळू येतोय तो रांगत रांगत, आणि त्याला पण खूप मजा येत होती. चालतोय तो मस्त. इकडे सगळे लोक त्याला बघत होते की कसा चालतोय तो वगैरे. इकडे त्याला पाया पडायला सांगितलं, पण त्याला ते कळालं नाही वाटतं, तो तिथेच जाऊन बसला. फायनली आम्ही आलो दर्शनासाठी. असं दर्शन असतं आणि या साईडने नॉर्मल लोकांची लाईन असते. तर इकडे आज तर लाईनची गरजच नव्हती, आम्ही डायरेक्ट आतमध्ये गेलो आणि आणि सांगितलं की गर्दी वगैरे खूप असते, गाभाऱ्यात दर्शन नसतं, तर व्ही आय पी पास वगैरे घ्यायचा किंवा लाईनीत जायचं किंवा कोणाला तरी पैसे वगैरे द्यायचे, तर मग गाभाऱ्यात दर्शन होतं. आमच्यासोबत असं काहीच नाही झालं. आतमध्ये पूजा वगैरे चालू होती आणि दर्शन खूप छान झालं. आम्ही दोन मिनटंपर्यंत तिकडे थांबलेलो आणि आहोंनी देवांशला दिलं त्यांच्याकडे की पायाला लावून द्या, तर गुरुजींनी नाही सांगितलं त्यावेळेस, पण आहो तिकडेच उभे होते देवांशला घेऊन बराचसा वेळ. तर नंतर परत गुरुजी बोललेत की द्या त्याला, तर देवांशला मस्त खंडेरायांच्या पायाशी लावलं वगैरे, त्याने पण मस्त नमस्कार केला आणि खूप बरं वाटलं आम्हाला, खूप म्हणजे खूप चांगलं वाटत होतं. देवांश खरंच खूप लक्की आहे की त्याला पायथ्याशी दर्शन मिळालं, त्यांचं पायाला हात लावता आला त्याला. आणि त्याच्यानंतर बाहेर आलो आम्ही, तर बघा गर्दी वगैरे खूप झाली नंतर, कारण की आठ वगैरे वाजलेले तर खूप गर्दी होते आठ नंतर. आणि इकडे देवांश पण मस्त भंडारा उडवतोय.
बोलता येत नव्हतं त्याला व्यवस्थित, पण तरी तो बोलत होता आणि मस्त मजा करत होती. आणि कपडे बिपडे तर सगळे त्याने हळदीने सगळं हे करून टाकलेत, पण मस्त मजा करत होती. दर्शन खूप छान झालं आमचं. आणि आम्हालाही यांनी एका मित्राकडून नंबर घेतलेला, तर आम्हाला काहीतरी अडीच हजार रुपये बोललेले की डायरेक्ट गाभाऱ्यात दर्शनचे. तर मग आम्ही ते काही केलं नाही, आम्ही लवकर उठून आलो, तर आम्हाला दर्शन खूप छान झालं. आणि नंतर बघा किती लाईन लागली आहे आणि खूप गर्दी होती, म्हणून सातच्या आधीच तुम्ही जेजुरीला या, दर्शन खूप छान होईल आणि मस्त पण होईल. आणि वाटतं पण आपल्याला की एवढ्या लांबून आलं तर आपलं दर्शन पण व्यवस्थित होतं आहे. इकडे निर्भय तर सारखं तेच चालू होतं निर्भयचं. ह्याच्यानंतर थोडे व्हिडिओ वगैरे काढलेत, फोटो बिटो काढलेत, तिथे पाया वगैरे पडलो, खूप वेळ असं बसलो तिकडे आम्ही. आणि जेजुरी दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर आम्ही उतरायला घेतलं आणि मग आम्ही परत प्रतिबालाजीला जायचं होतं, तर मग आम्ही तिकडे गेलो. पण तिकडचे व्हिडिओ वगैरे काढले नाही आहेत, कारण की तिकडे तर काहीच अलाउड नाही आहे. मोबाईल आधीच जमा करून घेतात, लॉकरला ठेवतात. सेम तिरुपतीला जसं सिस्टम आहे तसंच प्रतिबालाजीला पण आहे. तर तिकडे व्हिडिओ नाही काढलेत म्हणून तो ब्लॉग तर नाही येणार. इकडे आम्ही मस्त फोटो काढलेत, व्हिडिओ काढलेत, इकडे नमस्कार वगैरे केला. सकाळी लवकर आल्यामुळे आमचं दर्शन खूप सुंदर झालं आणि मनाला पाहिजे होतं तसं दर्शन मिळालं आहे खंडेरायांचं. जय मल्हार. आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये, जो कोल्हापूर.